धनगर समाजाचे नेते दीपक बोऱ्हाडे यांच्याकडून आज संध्याकाळी ड्राफ्ट घेऊन मुख्यमंत्र्यांना पाठवणार असल्याची माहिती जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली. आज पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ बोऱ्हाडे यांच्याकडे चर्चेसाठी येणार होतं. मात्र बोऱ्हाडे यांनी धनगर अभ्यासकांची बैठक बोलवल्याने शिष्टमंडळ येऊ शकले नाहीये. मात्र आमदार अर्जुन खोतकर आणि नारायण कुचे यांनी आज पुन्हा बोऱ्हाडे यांची भेट घेत धनगर समाजांच्या मागण्याबाबतचा ड्राफ्ट बोऱ्हाडे यांच्याकडे मागितलाय. हा ड्राफ्ट अभ्यासकांशी बोलून संध्याकाळी देणार असल्याचं बोऱ्हाडे यांनी सांगितले. त्यामुळे बोऱ्हाडे यांच्याकडून हा ड्राफ्ट घेऊन मुख्यमंत्र्यांना पाठवणार असल्याची माहिती जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली. Surya twenty Marathi, Jalna.
घेतली दीपक बोऱ्हाडेंची आणि तुमची चर्चा देखील झाली, काय चर्चा झाली?
मी आणि नारायणराव कुचे साहेब आम्ही दोघंही माननीय आपल्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, आपले माननीय गिरीशजी महाजन साहेब, मुख्यमंत्र्याच्या सूचनेनुसार हे दोघंही काल या ठिकाणी आले आणि आज सकाळपासून मी माननीय नारायणराव कुचे साहेब या ड्रॉपची वाट पाहतो. जो काही ड्रॉप त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयाला दुरुस्त करून द्यायचा तो ड्रॉप आम्ही मागण्यासाठी आलो होतो, परंतु त्यांचा ड्रॉप अजून काही तयार नाही. सहा वाजतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी आणि नारायणराव कुचे साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली, सहाला ड्रॉप देऊ, जसा ड्रॉप येईल तसा आम्ही माननीय पालकमंत्री महोदय आणि गिरीशभाईंना महाजन साहेबांना तो ड्रॉप पाठवू. नारायणरावांना आम्ही आम्ही दोघंही त्याच कामासाठी आलो होतो. त्यांनी सहाची वेळ, सहा साडेसहाची वेळ आम्हाला दिलेली आहे, तोपर्यंत आम्ही वाट बघतो.